नमस्कार. आता श्रावण महिना जवळ येत आहे, सगळ्या ताई लोकांची गडबड सुरू होईल आता. आणि तांब्यावरची महाल महालक्ष्मी आपल्याकडे शुक्रवारी येत असते आणि बऱ्याच वेळेला खूप कामाचा गोंधळ असतो. काही ताई कामाला जात असतात, त्यावेळेला तिला थोडंसं खण पांघरू घालणं किंवा साडी, त्याऐवजी एक सुंदरशी साडीच तुम्हाला आयती मिळाली तर, म्हणून मी एक छान अशी साडी तयार केलेली आहे. आता आपण या तांब्यावरच्या लक्ष्मीला ही साडी घालून मी तुम्हाला दाखवते. हे लक्ष्मी अजून पेंट करायची आपल्याला, तथापि ही तांब्यावरची लक्ष्मी आहे असं पण समजून याला साडी मी शिवलेली ही साडी तुम्हाला नेसवून दाखवते मी. ही अशी चौरंगावर तरी आपल्या असणारच आहे.
आधी साडी दाखव, आधी साडी दाखवायची.
हां, ही साडी आहे.
खाली ठेवा.
हां, अशा रीतीने शिवलेली साडी आहे.
शिवलेली साडी.
तर मी ही अशा पद्धतीने तुम्हाला नेसवून दाखवते.
नाही, आधी दाखवू की तीस नुसती साडी दाखवा सगळ्यांना. फरशीवर ठेव.
नाही, नेसवल्यानंतरच कळेल ती, म्हणून मी आधी नेसवून दाखवत आहे.
बरं.
नेसवल्यानंतरच कळते की कशी दिसते बाबा ही साडी. तर अशा रीतीनं ही साडी दिसते आहे छान.
Stiched साडी आहे तांब्यावरच्या देवीची.
हो, स्टिच्ड. हां हां. तर आपल्याला ही साडी कशा पद्धतीने दिसेल लक्ष्मीला, तर मी अशा पद्धतीने ही साडी नेस तयार केली आहे की हिला मी एक केवड्याची वेणी तयार केली आहे. म्हणजे लेसचीच वेणी आहे ती, पण केवड्याची वेणी असल्यासारखा भास होतो. मग ही वेणी मी अशी ही हिच्या डोक्यावरती ठेवते आणि ही अशा तऱ्हेने सहजच अगदीच आता पहा बोलत बोलत मी दोनच मिनटासाठी ही अशी दोनच मिनटात मी तुम्हाला साडी नेसून दाखवलेली आहे. तर अशा रीतीनं ही साडी तांब्याच्या लक्ष्मीला आपण सहजासहजी नेसून दिसते आणि खूप सुंदर दिसते ही साडी तिला.
हं, उठा. हं.
मग आपण तिला असं दागिने घालून, आता ह्या लक्ष्मीला थोडं पेंट करायचं राहिलेलं आहे, पण आपण तिला छान असं दागिने घालून नटवू शकतो. आणि आयताच अशी केवड्याची वेणी याच्यावर मी ॲडजस्ट केलेली आहे, त्यामुळं. आणि हा पदर आपण ह्याच्यात खोचून दिला किंवा पिनेने ॲडजस्ट केला तरी सुंदर दिसतो. मग अशा रीतीने किंवा आपण गळ्यात काही दागिना घातला की त्यालाही तो प पदर ॲडजस्ट होतो छानपैकी. आणि अशा रीतीनं ही आपली तांब्यावरची लक्ष्मी छान दिसायला लागते. अगदी दोनच मिनिटात तिला अशा तऱ्हेने ही साडी नेसवून होते. आता यानंतर मी तुम्हाला हीच साडी अजून तुम्हाला चैत्राच्या लक्ष्मीला सुद्धा उपयोगी पडेल, मी तुम्हाला दाखवते जरा.
ठीक आहे, पुढच्या व्हिडिओत करायचं का?
हं?
म्हणजे ही चैत्रा गौरीला सुद्धा उपयोगी पडू शकते.
ही चैत्रा गौरीला पण नेसवून दाखवते मी तुम्हाला साडी ती.
म्हणजे ही दोन गौरींना नेसवण्यात उपयुक्त आहे.
हां, उपयुक्त आहे.
या श्रावण मासातील गौरीला
श्रावण मासात आता गौरी यायला लागल्या आहेत ना, मग शुक्रवारच्या महालक्ष्मीला, शुक्रवारच्या लक्ष्मीला ही नेसवता येते. तशीच चैत्रातल्या गौरीला पण नेसवता येते, तेही मी तुम्हाला दाखवते.
आणि ही चैत्र गौरी.
पहा बाजूला
ठीक आहे, ही चैत्रातली गौरी.
पहा, चैत्र गौर आपण आता ही याच्यावरती ठेवूया आणि या गौरीला पण आपण ही नेसवून पाहूया. हे पहा, अशा रीतीनं हा पदर आहे. या पदरावरती ही जी वेणी आहे ती आपण ॲडजस्ट करायची.
हम्म.
ही वेणी अशी ॲडजस्ट करायची पदरावरती आणि ही जी अन्नपूर्णा आहे ही अशी मध्ये राहील. हिच्या भोवती ही केवड्याची वेणी जी आहे ना ही ॲडजस्ट होईल. हा पदर असा ॲडजस्ट करायचा आणि हे समोरून असं घ्यायचं.
हम्म.
आणि बऱ्याच वेळेला सकाळी कामाला जाण्याची घाई असते, त्यावेळेला सुद्धा आपल्याला ही चैत्रातल्या गौरीला सुद्धा ही नेसवता येते.
हम्म.
आता जेव्हा तुम्ही चैत्र गौर उभी करता समईवरती
हम्म.
तेव्हा नेसवण्यासाठी, म्हणजे समईला साडी नेसवणं सुद्धा अवघडच काम आहे, तर तेव्हा नेसवण्यासाठी ती एक साडी मी शिवलेली आहे, ती सुद्धा पहा.
हम्म. हम्म. ही माग आहे. जर समईवर चैत्रगौर ठेवून पूजायची असल्यास समईवरच्या चैत्रागौरीला नेसवायची ही साडी आहे, हिरव्या कलरची, डार्क ग्रीन आहे.
हां, नेसवायची असे असं हिरव्या कलरची आहे ती, ती सुद्धा मी तुम्हाला नेसवून दाखवते.
हां, तर ती
पहा, एक मिनिट.
हं. ही समई.
समय समईवरती गौर बांधून घ्यावी लागेल आणि मग नेसवावी लागेल.
हं. हां, ही छोटी नेसवलेली गौरी.
हां, नेसवावी लागेल.
हं.
आता त्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा का बंद करायचा का?
नाही, कंटिन्यू करा.
बांधून घ्यावी लागते गौर.
साडी नेसवून का छोट्या गौरीला?
तशीच गौर बांधून घ्यायची.
ठीक आहे. अन्नपूर्णा तामणात ठेव,
ठेवते.
खाली ठेवली आहे. अच्छा, तर ह्याच आता ती गौरीचं स्टँडही समईवर ठेवलं. आता ह्या पूर्ण ह्याला या स्ट्रक्चरला ही मोठी साडी नेसव,
मोठी नाही आहे फारशी, ही पण छोटीशी छोटीशीच आहे.
थोडीशी मोठी साडी नेसवणे ना. थोडीशी उंच चैत्रागौर करायची असल्यास अशा प्रकारे आपण करू शकतो.
आता हे गौरीचं जरा नीट आपण स्टँडला हे करून घ्यायचं आधी, आणि जेव्हा आपल्याला नेसवायचे असते तेव्हा अशा रीतीनं आपण काय करू शकतो, इथे पिन लावून द्यायचं.
हम्म.
पिन लावून दिलेली आहे इथे, आणि ही जी गौरी आहे ही आपण नंतर आतमध्ये ठेवायची.
हम्म. ठेवली.
आणि हा पदर आहे तो तुम्हाला असा इकडनं घेता येतो अशा रीतीने.
हम्म. बघू.
हां हां.
हे घे. हम्म. इकडे. हम्म. अच्छा, तर अशी दिसेल चैत्रागौर, उंच चैत्रागौर. हम्म? ठीक आहे, ओके. छान.